आमदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या पुढाकारातून वर्धेच्या नगरपालिकेच्या जलतरण तलावाचं नूतनीकरण करण्यात आलेलं आहे आणि या नूतनीकरण झालेल्या तलावाचा मनमुराद आनंद नागरिक लुटताना दिसून येत आहे. यामध्ये जलतरणपटू असो किंवा नागरिक असो, आपल्या परिवारासह येऊन या ठिकाणी <clears throat> जलतरणाचा आनंद घेताना दिसून येत आहे. या ठिकाणी विविध सुविधा करण्यात आलेल्या आहे. या सुविधाचा लाभ सुद्धा या नागरिकांना होताना दिसून येत आहे. आपल्यासोबत प्रवीण पेटेजी आहे, जे कोच आहे आणि या ठिकाणी नेहमी त्यांचा सहवास असतो. काय सांगाल, कशा पद्धतीने याआधी जे तलाव होतं आणि आता नूतनीकरण झालेलं आहे, कशा पद्धतीने पाहता?
नूतनीकरणाचा खरोखर सर्व नागरिकांना फायदा झालेला आहे. पहिले बसायची व्यवस्था नव्हती, आता इथे हे झाल्यामुळं बसायची व्यवस्था आहे. कारण आता नुकतंच इथे कॉम्पिटिशन झाली तेव्हा इतकं उन्हामध्ये पण त्यांना बसायची व्यवस्था झाल्यामुळे तो त्रास टळला. त्याच्याचप्रमाणे पहिले इथे बाथरूम लेडीजचं एकच होतं, त्याच्यामुळे आता बाथरूम पण दुसरं इथे झालेलं आहे, तर तो पण एक त्यांना आधार झालेला आहे. आणि जसं की बाथरूम्स आहेत, टॉयलेट्स आहेत, ते आपण नवीन बनवण्यात आलेलं आहे, तर नक्कीच फायदा झालेला आहे. आणि स्विमिंग हा खूप चांगला गेम आहे, कारण आपल्या पायापासून तर डोक्यापर्यंत जो व्यायाम आपण जमिनीवर नाही करू शकत, स्विमिंगमध्ये प्रत्येक अवयवाचा व्यायाम होतो. तर swimming is a best sports, I think.
नक्की स्विमिंग बेस्ट स्पोर्ट असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या ठिकाणी आणखी सुविधा करण्याचं सुद्धा त्यांनी यावेळी बोलून दाखवलेलं आहे. आपल्यासोबत काही नागरिक सुद्धा आहे. काय सांगाल, आपण नेहमी या ठिकाणी येऊन आपल्या मुलांना स्विमिंगसाठी करत आहात, या ठिकाणी जे काही सुविधा झालेल्या आहे, जे काही इथे कोच आहे, कशा पद्धतीने पाहता?
वर्धेमध्ये पहिल्यांदा आम्हाला जसं मालूम पडलं की वर्धेमध्ये स्विमिंग शिकवले जाते, तर पहिल्यांदा मी जेव्हा माझ्या मुलांना चाणक्यला आणि हार्दिकला घेऊन आलो तेव्हा इथलं वातावरण पाहिलं, मला वातावरण खूप छान वाटलं आणि मी स्विमिंग लावण्याचा निश्चय केला. स्विमिंग लावल्यानंतर इथं आतमध्ये एवढ्या व्यवस्था आहे, मुलांना, लहान मुलांना मध्ये म्हणजे मुलांना, लहान मुलांना, स्त्रियांना, सगळ्यांना इथं म्हणजे स्विमिंग करता येते. त्यामुळं इथे सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे एवढं सांगू इच्छितो. आणि इथला जो आनंद आहे हा काही वेगळाच आहे.
नक्कीच या जलतरण तलावाचा वेगळा आनंद असल्याचंही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी शेड्स असो, या ठिकाणी बसण्यासाठी व्यवस्था असो, व्यायामासाठी व्यवस्था असो, इथे जसं सांगितल्याप्रमाणे महिलांसाठी, जेंट्ससाठी विविध वेगळ्या वेगळ्या बाथरूमची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण पाहाल तर वरती इथे बसण्यासाठी सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. कॉम्पिटिशन दरम्यान किंवा या ठिकाणी स्विमिंग शिकत असताना त्यांचे पालक किंवा नागरिक त्या ठिकाणी बसू शकतात आणि अशा पद्धतीने या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि यापुढेही आणखी या ठिकाणी जलतरण तलावामध्ये आणखीन काही सुधारणा आणि अजून काही वेगळे जलतरण तलाव सुद्धा
निर्माण करणार असल्याचे यावेळी आमदार पंकज भोयर यांनी बोलून दाखविले होते. सचिन पोफळी, MAHARSHTRA MEDIA NEWS, Wardha.